जय शिवराय भावांनो, मी सागर कोलते पुन्हा एकदा आपलं सर्वांचं तुमच्या भावाच्या हक्काच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. बांधवांनो, एक बाई आहे संगी वानखेडे. कदाचित तुम्ही तिचा फोटो पाहिला असेल किंवा नसेल, मी तुम्हाला इथं दाखवतो. ही ती बाई आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ह्या व्यक्तिमत्वाने स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून समाजाचं भलं कसं होईल यासाठी या माणसाने कित्येक वेळेस आंदोलन केले. म्हणून या माणसाचे लाखो कोटी चाहते आणि या स्वार्थी दुनियेत मनोज जरांगे पाटलांसारखा इमानदार माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही, असं हे व्यक्तिमत्व आहे. कारण हे व्यक्तिमत्व एवढं इमानदार आहे, समाजाच्या नावावर पोळ्या भाजणाऱ्या कित्येक लोकांच्या दुकानदारे या माणसामुळं बंद पडले आहे. इतकं इमानदार नेतृत्व आहे. आणि हे नेतृत्व समाजाचं काम करत असताना मॅनेज होत नाही म्हणून काही लोकांच्या बोटाला इतकी आग लागली आहे, इतकी आग लागली आहे, त्यातली ही संगी. आणि संगी स्वतःला हिंदू शेरणी समाजसेविका समजते आणि हिच्या तोंडात एवढे बेकार बेकार शब्द मी तर सांगू शकत नाही. आणि या बाईने चार पैशासाठी केवळ संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर बोलण्याची सुपारी घेतली आहे, केवळ लाईकसाठी, व्ह्यूसाठी आणि पैशासाठी. ही बाई रोज काय करते, सकाळ संध्याकाळ दुपार कायम संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाच्या नावावर भुकत असते. मनोज जरांगे पाटलाचे वेगवेगळे थंबलिंग बनवायचे आणि व्हिडिओ अपलोड करायचे, हे या संगीचं काम. म्हणजे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं जर फोटो बघितला, थंबलिंग बघितला तर लोक ते व्हिडिओ बघतात आणि या संगीचे व्ह्यू वाढते आणि हिला पैसा भेटतो. म्हणून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलावर भुंकायचं काम ही संगी रोज करत असते. आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी या श्यामला संगीचं नाव एकदा सुद्धा घेतलं नाही. या संगीला काय वाटतं की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी माझं नाव घेतलं पाहिजे, मग लोक मला सर्च करतील, मला बघतील, एवढी या संगीची अपेक्षा आहे. पण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व समुद्र एवढं आहे आणि या संघीचं नेतृत्व इतकं सुद्धा नाही. आणि या संघीचं म्हणणं काय, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा शरद पवारचा माणूस आहे. जर तुझ्या दम असेल तर सिद्ध करून दाखव. स्वार्थी दुनियामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांसारखा इमानदार माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही. आणि तू शेमडी संगे, तुझं तोंड कसं आहे हे करुणा मुंडे यांनी सांगितलं आहे. तुझं तोंड कशावानी ते स्वतःला मराठा समजते आहे किंवा नाही हे काही माहीत नाही, पण समाजाच्या नावावर पैसा उकळाचं काम ही बाई करत असते. चार पैसे भेटले म्हणून समाजाच्या विरोधात जाऊन ही बाई काम करते. असली बाई समाजाच्या नावाला कलंक आहे. संगीताबाई, तू जरांगे पाटलावर अश्लील भाषेत बोलते, मग तुझ्यावर बोलल्यावर मग तुला किती जमतं, मग तुला लोक सोडणार आहे का? तुला बोलल्यावर मग कशा मिरच्या लागतात? मग तर रडून रडून सांगते की लोक माझ्या मुलीवर गेले, माझ्यावर गेले, लोक मला काय काय बोलतात. पण तू जिथं तिथं नाक खुपसाचं काम करते म्हणून लोक तुला बोलतात. लोकांना काही वेळ लागला नाही तुला बोलायला.
कुणालाही ट्रोल करायचं, कुणाच्या संसारात नाक खुपसायचं, स्वतः आपला संसार बघायचा, लोकांचा कायला बघायचा. आता माझा व्हिडिओ बघून आता माझ्यावर सुद्धा व्हिडिओ काढणार की याला अटक करा, हे करा, ते करा, याच्यावर गुन्हा दाखल करा. बिंदास कर. आपल्याही भगिनींना नम्र विनंती, आता या बाईचे लाड खूप झाले आहे, याला हिच्या भाषेत उत्तर द्यायला पाहिजे, याला एकदा चोप द्यायला पाहिजे, जेणेकरून या शेमड्या संगीची कुणाच्या मध्ये नाक खुपसाची हिंमत झाली नाही पाहिजे. धन्यवाद.